नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही छान प्रतिसादही देता. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गृहप्रवेशाचा लांबलचक असा उखाणा. या उखाण्यामध्ये घरातील सर्व मंडळींचा उल्लेख येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उखाणा आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया गृहप्रवेशाचा लांबलचक असा उखाणा. गृहप्रवेशाच्या क्षणी आशीर्वाद घेते सर्वांचाच. आज लग्न जरी झालं आमचं तरी सासूबाई मुलगा राहील कायम तुमचाच. घराला माणसांशिवाय घरपण नाही, माझ्या सासऱ्यांइतका मान साऱ्या पंचक्रोशीत कुणालाच नाही. त्यांच्यामुळे घरात वातावरण आनंदी आणि हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे सासरे. सासूबाई आहेत सुखाची सावली, वाटते मला माझी दुसरी माऊली. ननंदबाई आहेत खूप हौशी, वाटते मला माझी बालमैत्रीण जशी. नाही त्यांना कसलाच गर्व, प्रेम करतात घरातील त्यांच्यावर सर्व. सगळेजण ज्यांना म्हणतात माझे वकील, कारण असतात माझ्या पाठीशी सदैव खंबीर, असे माझे लाडके दीर. आता थोडे कौतुक माझ्या आहोंचेही करते. शांत निरागस प्रेमळ आणि हौशी, ज्यांना माझी काळजी असते खूप, त्यांच्यामुळे आले मला साजिरेसे रूप. लक्ष्मीच्या पावलांनी उमटले माझ्या पावलांचे ठसे, माझे नवीन नाव सौ टिंबटिंब असे. जमले आहेत सगळे टिंबटिंबांच्या दारात, राव आता वाट कसली बघताय, उचलून न्या घरात. तर मंडळी, हा होता गृहप्रवेशाचा लांबलचक असा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.